डहाणू तालुक्यातील कासा येथील दह्याळे या गावामध्ये गेल्या तीन ते चार दिवसांपासून एक अत्यंत धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे. महावितरणाचा एक पोल थेट रस्त्याच्या मधोमध पडला असून त्याला केवळ दोन लाकडाचा आधार देण्यात आला आहे. या लाकडाच्या मदतीने तो पोल सावरलेला असला तरी ही एक अतिशय गंभीर आणि अपघाताला आमंत्रण देणारी परिस्थिती आहे. या पोल जवळच लोकवस्ती आहे, लहान बाळकांची अंगणवाडी आहे आणि विशेष म्हणजे याच ठिकाणी दह्याळे चरी पावन ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय देखील आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांना ही स्थिती दिसत नाही का, हा खरा प्रश्न निर्माण होतो. जर हा पोल तीन ते चार दिवसांपासून पडलेला आहे तर स्थानिक लोकप्रतिनिधी आणि महावितरण यंत्रणा नेमकं करते तरी काय, असा प्रश्न पडला आहे. ग्रामस्थांनी जर महावितरणाला या घटनेबद्दल माहिती दिली असेल तर त्यांनी अद्याप पाहणी का केली नाही आणि पोल व्यवस्थित का केला नाही, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि जर ही माहिती अद्याप महावितरणाला दिली गेलीच नसेल तर मग इथले लोकप्रतिनिधी काय करत होते, त्यांनी हे लक्षात घेतलं का नाही, ही ही शंका उपस्थित होते. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, रस्त्यावरून नागरिक, महिला, विद्यार्थी आणि वाहनधारकांची सतत ये जा सुरू असते. अशा वेळी जर पोलचा आधार असलेले लाकूड सरकलं किंवा तो पोल कोसळला तर एखादी गंभीर दुर्घटना होण्याची शक्यता आहे. अशा अपघातानंतर प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना जाग येईल, पण तेव्हा उशीर झालेला असेल. आज अशी परिस्थिती आहे की काहीतरी दुर्घटना घडल्याशिवाय कुणालाही जाग येत नाही, हीच वस्तुस्थिती वारंवार दिसून येते. त्यामुळे News Police Reporter आपल्या माध्यमातून महावितरण विभाग, ग्रामपंचायत आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना एक जबाबदारीची आठवण करून देत या धोकादायक पोलचा त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा यामुळे होणाऱ्या दुर्घटनेला जबाबदार कोण हे ठरवायला लागेल. News police reporter Sagar More, Kasa.